भरधाव कंटेनरनं एका दुचाकीस्वार जोडप्याला उडवल्याची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. दुचाकीवरील जोडपं गंभीर जखमी. भरधाव कंटेनरनं एका दुचाकीस्वार जोडप्याला उडवल्याची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. भोकरदन तालुक्यातील राजूर येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात ही घटना घडली आहे. आज सकाळी सहा वाजेच्या सुमारास जालन्याकडून भोकरदनच्या दिशेनं जाणाऱ्या कंटेनरनं राजूर येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात टेंभुर्णीकडून दुचाकीवरून फुलंब्रीकडे जाणाऱ्या जोडप्याला जोरदार धडक देऊन हा कंटेनर चौकात असलेल्या पानटपरीला धडकून हॉटेलमध्ये घुसल्याची घटना घडली आहे. या अपघातात वालसावडाला गावातील माधवराव एडके आणि त्यांची पत्नी शारदा हे जोडपं कुक्कुटपालन येथून देळेगव्हाणकडे येत असताना हा अपघात घडला असून या दोघंही गंभीर जखमी झाले असून त्यांना राजूर पोलिसांनी गावकऱ्यांच्या मदतीनं उपचारासाठी जालन्यातील खाजगी रुग्णालयात दाखल केलंय. या दोघांची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती नातेवाईकांनी दिली आहे. या अपघाताची संपूर्ण घटना परिसरात असलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे.